जय गजानन, जयतु संस्कृतम. तत्वमसी महावाक्याला आपण समजून घेतोय, त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने विवेचन सुरू आहे. मग अगदी सुरुवातीला विवेचन केलं सगळं अध्यारोप आणि अपवादाचं, आणि अध्यारोप अपवादाच्या विवेचनानंतर सांगितलं की या माध्यमातून तत्वमसी या वाक्याचा अर्थ समजून घेता येतो. तत्वमसी हे चिंतन आपल्याला समजून घेता येतं, कारण समजून शेवटी तेवढंच घ्यायचं आहे. आपण परब्रह्म स्वरूप आहोत, आपलं आणि परब्रह्माचं ऐक्य हे समजून घेणे हाच ग्रंथाचा विषय आहे. आणि मग वेगवेगळ्या पद्धतीने त्या गोष्टींना आपल्या समोर ठेवतायत. म्हणून पहिल्यांदा अध्यारोप अपवाद न्यायाच्या माध्यमातून ते आपल्या समोर सांगितलं. नंतर दुसरा प्रकार आपल्या समोर घेतला. दुसरा प्रकार याचा अर्थ वेगळ्या पद्धतीने विवेचन सांगायचं तेच आहे. मग भाग त्याग लक्षणा नावाची गोष्ट ती आपण समजून घेतली. मग त्याच्यामध्ये कशा पद्धतीने विवेचन असतं, सांसर्गिक अर्थ कसा असतो, विशेषण विशेषार्थ कसा असतो, लक्ष लक्षार्थ कसा असतो, याचं विवेचन केलं आणि त्या माध्यमातून तत्वमसी वाक्य कसं समजून घेता येतं याचं चिंतन आपण केलं. लक्षात घ्या, समजून घेण्याकरता आपण सुरुवातीला अनेक गोष्टी एकत्रित पाहिल्या. म्हणजे लक्षार्थ म्हणजे काय, तो कसा असतो, तो कसा घ्यावा लागतो, मुख्यार्थाचा बाध कसा होतो इत्यादी गोष्टी आपण ज्या विवेचनात पाहिल्या ना त्या आपल्याला सलग समजावं म्हणून आपण एकत्र पाहिलेल्या आहेत. ग्रंथात तशा एकत्र नाही दिलेल्या, ग्रंथात टप्प्याटप्प्याने दिल्या. म्हणून पहिल्यांदा पहिला विषय आपल्या समोर म्हटलं तसं तो आपल्याला अत्यंत सविस्तर रीतीने घेतला की अध्यारोप अपवाद. आणि मग अध्यारोप अपवाद सांगितल्यानंतर जे वेगवेगळे पूर्वपक्ष आपण पाहिले होते त्या पूर्वपक्षाच्या माध्यमातून पुत्र इत्यादी म्हणजे मी नाही असं करत एक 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 मागं जात शून्य म्हणजे मी नाही, आणि मग या सगळ्याचा आधार असणारं जे शुद्ध चैतन्य ते म्हणजेच मी हे समजून घेण्याकरता, आणि मग ते तू आहे हे सांगत असताना तिथे जे विवेचन पहिल्यांदा घेतलं होतं ते सर्वज्ञत्व असणारं ईश्वरी तत्व आणि अल्पज्ञत्वाचा विषय असणाऱ्या जीवतत्वाचा विचार आणि या दोघांमध्ये असणारं ऐक्य ही एका पद्धतीने सांगितलं. नंतर आपण जेव्हा भागत्याग लक्षणेचा विचार पाहिला तेव्हा परोक्ष अपरोक्ष अशा गोष्टींचा विचार केला की परोक्ष असणारं तत्व तत्व म्हणजे ईश्वरी तत्व आणि अपरोक्ष म्हणजे समोर असणारं देहाभिमान वागणारं जीवतत्व, हे दोन्ही एकच आहेत. हे परोक्ष आणि अपरोक्षत्वाचा विचार केला आणि मग त्याच विचाराकरता सो अयम देवदत्तः हे वाक्य आपण आधाराला घेतलं. तोच हा देवदत्त, तो म्हणत असताना अनेक गोष्टी वेगळ्या असतात, हा म्हणत असताना अनेक गोष्टी वेगळ्या असतात, पण तरी दोन्हींमध्ये देवदत्तत्व नावाची गोष्ट समान असते. तसं परोक्षत्वादी वेगळी गोष्ट आहे, अपरोक्षत्वादी वेगळी गोष्ट आहे, पण दोन्हीमध्ये चैतन्य एक आहे. या पद्धतीने विवेचन केलं. आता वाक्याचा प्रत्यक्ष अर्थ जो घ्यायचा असतो त्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्याचं काही चिंतन करतायत.
शास्त्रीय पद्धतीने एक एक टप्पा सांगायचं तेच आहे, वेगवेगळ्या पद्धतीने सांगतायत, कोणत्याही पद्धतीने समजो, समजणं महत्वाचं आहे. हा त्यातला महत्वाचा भाग समजून घेतला की मग आपल्याला पुढच्या गोष्टी येतात. म्हणून आपण भाग त्याग लक्षणेचा विचार केला. त्यानंतर आता समजून घेण्याकरता सांगतायत अस्मिन वाक्ये, या वाक्यामध्ये म्हणजे कोणत्या तत्वमसी, कारण चिंतन त्याचं चालू आहे. अस्मिन वाक्ये नीलम उत्पलम इति वाक्यवद वाक्यार्थो न संगच्छते. सामान्य व्यवहारात आपले जे वाक्य असतात त्या वाक्यांचे जे अर्थ ज्या पद्धतीने आपण घेतो तसा अर्थ इथं घेता येत नाही, म्हणून विवेचन करायला सुरुवात केली. सामान्य वाक्य कोणतं? नीलम उत्पलम असं एक वाक्य दिलं. नील निळा रंग, उत्पल शब्दाचा अर्थ कमळ, नील उत्पल याचा अर्थ नील कमल असा शब्द घेतला. दोन शब्द असल्यामुळे त्याला एकत्र वाक्य केलं. किंवा नीलम उत्पलम अस्ति हे गृहीत आहे, नील उत्पलम आहे, निळे कमळ आहे, या वाक्याचा जसा अर्थ आहे तसा अर्थ घेता येत नाही. का? कारण त्यांनी सांगायला सुरुवात केली तत्र तू नील पदार्थ नील गुणत्वस्य उत्पल पदार्थो उत्पल द्रव्यस्य च शै श्लौक्य पदा पटादी भेद व्यावर्तक अन्योन्य विशेष विशेष रूप संसर्गस्य अन्यतर विशिष्टस्य अनंतर अंतरस्य तदैक्यस्य वा वाक्यार्थत्वात् अंगीकारे प्रमाणांतर विरोधे भावात तद वाक्यार्थो संगच्छते. तिथला वाक्यार्थ कसा केला जातो? नील कमल या वाक्यामध्ये नील हा शब्द जो आहे तो त्या कमळाचं विशेषण आहे. नील हा शब्द नील या गुणाचा वाचक आहे. कमळ हा शब्द कमळ या पदार्थाचा वाचक आहे. म्हणजे नील वेगळा शब्द आहे, कमळ हा वेगळा शब्द आहे. त्या कमळाला नील विशेषण स्वरूपात लावलं, ते लावल्याबरोबर काय झालं तर नील कमल म्हटल्याबरोबर शौक श्लौक्य याचा अर्थ शुक्ल शब्दापासून तयार झालेलं की पांढरं कमळ, लाल कमळ हे सगळे बाजूला झाले. व्यावर्तक याचा अर्थ काढून टाकले गेले. जेव्हा नील कमल म्हटलं तेव्हा बाकीच्या सगळ्यांचा निराश झाला. लाल कमळाचा विचार नाही करायचा आहे, पांढऱ्या कमळाचा विचार नाही करायचा आहे. दुसऱ्या बाजूला कमळ म्हटल्याबरोबर निळ्या रंगाच्या बाकीच्या गोष्टींचा विचार संपला. म्हणजे निळा कपडा नाही विचारात घ्यायचा आहे, निळं आकाश नाही विचारात घ्यायचंय, निळ्या रंगाची इतर कोणतीच वस्तू नाही, वस्तू कमळच घ्यायची आहे आणि रंग निळाच घ्यायचा आहे. म्हणून नील कमलम शब्द वाक्यामध्ये जसं हे एकमेकाचे विशेषण विशेष ठरतात तसं इथं लागू पडत नाही हे त्यांना पुढे सांगायचंय. म्हणून पहिल्यांदा त्यांनी नील आणि कमल या दोनच्या अर्थाचा विचार आपल्या समोर सांगितला.
ते म्हणतात नील हा शब्द वापरल्यानंतर बाकीच्या सगळ्या रंगांचा निरास होतो. इथं तसा निरास करायचा आहे का? त्याचं उत्तर आहे नाही, कारण उरलेलं काही नाहीच आहे, एका चैतन्याचाच विचार करायचा आहे. म्हणून सामान्य वाक्यामध्ये, सामान्य व्यवहारामध्ये विशेषण विशेष पद्धतीने जो वाक्याचा अर्थ केला जातो किंवा संसर्ग, त्या दोघांचा एकमेकाशी संसर्ग आहे. नील या गुणाचा आणि कमल या पदार्थाचा जो संसर्ग आहे त्यातून जो अर्थ तयार होतो त्याला संसर्गार्थ असं म्हटलं. तसा अर्थ आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाही, कारण ते एकमेकाचे विशेषण विशेष आहेत, तो गुण आहे फक्त. तसं तत् आणि त्वम मध्ये तत् किंवा त्वम हा एकमेकाचा गुण आहे का? तर त्याचं उत्तर आहे नाही. गुण नाही समजून घ्यायचा आहे आपल्याला. तत् म्हणजे ईश्वराचं, त्वम हे काही गुण नाहीये, किंवा त्वम म्हणजे जीवाचा, ईश्वर हा काही गुण नाहीये. तर ते दोन वेगवेगळेच आहेत आणि दोन वेगवेगळे याचा अर्थ दोन्ही पूर्णपणे आहेत आणि त्या दोघांचा अखंडत्वार्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे. अखंड अर्थ जो आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे तिथे विशेषण विशेष पद्धतीने अर्थ समजून घेता येत नाही. तुम्ही म्हणा मागच्या भागामध्ये तर आपण तीन अर्थ जे पाहिले त्यात सांसर्गिक अर्थ पाहिला, विशेषण विशेष अर्थ पाहिला. तिथे फक्त आपल्याला एवढंच समजून घ्यायचं होतं की विशेषण विशेष म्हणजे कोणतं, तर जीव ज्याला आपण म्हटलं त्याचं विशेषण कोणतं होतं तर अपरोक्ष असणे. ईश्वर ज्याला आपण म्हटलं त्याचं गुण विशेषण कोणतं होतं तर परोक्ष असणे. त्यांचे ते विशेषण सोडून द्यायचे आणि चैतन्य एकत्र घ्यायचंय असा तिथला विषय होता. इथे सांगताय की हे दोघं एकमेकाचे विशेषण विशेष नाहीयेत. तिथेही म्हटलं नव्हतं, तिथं त्या दोघांचे वेगवेगळे विशेषण सांगितले होते आणि विशेषणांचा बाकीचा भाग सोडून एक भाग जो आहे किंवा विशेष जो आहे तेवढा एकत्र समजून घ्यायचा, एवढ्याच अर्थाने आपण पाहिलं होतं. जसं तो देवदत्त म्हणत असताना त्या काळातला त्या आकाराचा इत्यादी विचार आपण पाहिला होता आणि हा देवदत्त म्हणताना याचे जे विशेषण आहेत ते वेगळे आहेत, विशेषण सोडून द्यायचे आणि एकत्रित अर्थ घ्यायचा हे समजून घेण्याकरता तिथे विशेषण विशेष भाव असा शब्द आला होता. इथे आता समजून घ्यायचं आहे की विशेषण विशेष नाही याचा अर्थ तत् आणि त्वम हे काही एकमेकाचे विशेष विशेषण नाही, एवढं समजून घ्यायचंय. म्हणजे आपल्याला अर्थ नेमकेपणाने लक्षात येईल. आणि मग ते म्हणतायत की जसं नील कमल शब्दामध्ये विशेषण विशेष असा वेगळा भाव असल्यामुळे त्या दृष्टीने अर्थ समजतो, तसा इथे अर्थ नाहीये. कारण हे जे दोन आपल्याला शब्द आपल्या समोर आहेत, पदार्थ जे आपल्या समोर आहेत तत् आणि त्वम नावानी, म्हणजे त्यातून आपल्याला जे चैतन्यापर्यंत जायचंय ते दोन चैतन्य समजून घेण्यापुरते दोन म्हणू आपण. तत् शब्दांनी सांगितलं जाणारं चैतन्य आणि त्वम शब्दांनी सांगितलं जाणारं चैतन्य हे काही एकमेकाचे विशेषण विशेष्य नाहीत. म्हणून सामान्य वाक्यात जसा विशेषण विशेष्य अर्थ घेतला जातो किंवा त्या दोन पदार्थांच्या गुणांचा एकमेकाशी असणारा संसर्ग म्हणून सांसर्गिक अर्थ घेतला जातो किंवा विशेषण विशेष अर्थ घेतला जातो, तसा घ्यायचा नाही आहे. ही भूमिका आपल्या समोर सांगताय. म्हणून मग पुढे वर्णन करतात, अत्र तो तत्पदार्थ परोक्षत्वादि विशिष्ट चैतन्यस्य, तत् या शब्दाने परोक्षत्वादि विशिष्ट जे चैतन्य सांगितलं ते आणि त्वम पदार्थ अपरोक्ष विशिष्ट चैतन्यस्य च, या दोघांमध्ये अन्योन्य अभेद भेद व्यावर्तकतया, या दोघांमधला जो भेद आहे म्हणजे परोक्षता आणि अपरोक्षता ही सोडून दिलेली विशेषण विशेष भाव संसर्गस्य अन्यतर विशिष्टस्य अन्यतरस्य वा वाक्यार्थत्वात् अंगीकारे प्रत्यक्षादि प्रमाण विरोधात वाक्यार्थो न संगच्छते. याचा अर्थ जसं आपण नील कमलच्या बाबतीत पाहिलं की नील हा गुण आहे आणि कमल हा त्या गुणाचा गुणी आहे, कारण ज्याला तो गुण लागलेला असतो त्याला गुणी असं म्हणतात. मग नील हा गुण झाला आणि नी कमळ हे त्याचं गुणी झालं, नील हे विशेषण झालं आणि विशेष कमळ हे झालं. त्यांचा जसा संबंध आहे तसा तत् आणि त्वम यांचा संबंध नाही. कारण कारण हे दोन्हीकडे फक्त चैतन्यच सांगायचं आहे. मग इथे फरक कोणता आहे? तर इथे फरक त्या तत् चैतन्याला परोक्षत्वादी जे विशेषण आहेत ते किंवा त्वम पदार्थाला, त्वम युक्त चैतन्याला, म्हणजे त्वम या शब्दाच्या माध्यमातून ज्या चैतन्याचं वर्णन केलं जाणार आहे त्याला विशेषण कोणतं आहे? अपरोक्षत्वादी. हे विशेषण सोडून द्यायचे आहेत. नीलकमलमध्ये नील सोडून नाही चालणार आहे, त्याच्या सकटच अर्थ घ्यावा लागणार आहे. कारण नील सोडला तर मग नुसत्या कमळाला अर्थ राहणार नाही आणि सगळे कमळ एकत्र येतील. इथे तसं नाही करायचंय, इथे दोन्हीचं चैतन्य एकच सांगायचंय. पण ते सांगत असताना नील कमलचा जसा अर्थ असतो म्हणजे निळ्या रंगाचं कमळ असं जेव्हा घ्यायचंय तसा अर्थ इथे अपेक्षित नाही हे आपल्याला सांगतायत. आणि म्हणून जसा सामान्य वाक्यामध्ये विशेषण विशेष संबंध असतो, कारण विशेषण विशेष म्हणत असताना विशेषण वेगळं असतं आणि विशेष वेगळा असतो. बरं, त्या विशेषाला त्या विशेषणाशिवाय देखील अस्तित्व असू शकतं. म्हणजे जसं कमळ निळ्या रंगाशिवायही असू शकतं किंवा उलट्या बाजूला निळा रंग कमळा व्यतिरिक्त इतर गोष्टीत असू शकतो, तसा संबंध इथे नाहीये. तत् आणि त्वम एकमेकापेक्षा वेगळा विषयच नाही, दोन्हींमधलं चैतन्य एकच आहे हे आपल्याला समजून सांगायचंय. आणि म्हणून तिथे सांसर्गिक अर्थ, याचा अर्थ एकमेकाच्या सोबत असल्यामुळे, एकमेकाच्या संगतीत असल्यामुळे तो जो अर्थ आहे तोही लागत नाही, किंवा विशिष्ट अर्थ म्हणजे विशेषण विशेष स्वरूपाचा जो अर्थ आहे तोही लागत नाही. मग इथे कोणता अर्थ लावायचा आहे तर इथे अखंडार्थ नावाचा अर्थ जो आहे म्हणजे दोन्हीतलं ऐक्य समजून घ्यायचं आहे. हे सांगण्याकरता व्यवहारातले जसे अर्थ असतात ते तू आहे. याच्यामध्ये आपण जेव्हा व्यवहारात बोलताना निळे कमळ आहे असं जर वाक्य वापरलं तर त्यातलं निळं आणि कमळचा जो संबंध आहे तसा संबंध इथे समजून घेता येत नाही, एवढंच समजून घ्यायचंय. म्हणून व्यवहारातले वाक्य आणि तत्वमसी वाक्य, कारण तत्वमसी समजून घेत असताना नेमकं समजून काय घ्यायचंय हे आपल्याला समजून सांगण्यासाठी हे वेगवेगळ्या पद्धतीने थोडीशी क्लिष्ट रचना असणार आहे, इलाज नाही, कारण तो गाभा समजावून सांगायचा आहे. आतापर्यंत नुसत्या जशा परिभाषा सांगितल्या, हे म्हणजे हे, हे म्हणजे हे, आपल्याला सहज कळत गेलं. तत्वमसी समजून घेणं इतकं सोपं कसं असेल, कारण तो तर गाभा आहे वेदांताचा, तेवढंच समजावून सांगायचं आहे. मग वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या अंगाने असं असं नाही समजून घ्यायचं, याच पद्धतीने सांगावं लागणार आहे, लक्षात घ्या. कारण त्या पद्धतीने पहिल्यांदा काय नाही ते कळलं की मग काय आहे ते वर्णन करता येणार आहे. आणि म्हणून जसं विशेषण विशेष संबंधाने किंवा संसर्ग म्हणजे एकत्रित असणे या संसर्गा पद्धतीने जे वर्णन व्यवहारातल्या वाक्यात केल्या जातं ते वेदांताच्या या वाक्याला लागू पडत नाही हे सांगितलं. आणि मग आपलं हे सगळं सांगणं शास्त्रशुद्ध हे सांगण्याकरता जे नेहमी प्रमाण घेण्याची पद्धती आहे तसं पंचदशीतलं वाक्य आधाराकरता घेतलंय. संसर्गो वा विशिष्टो वा वाक्यार्थो नात्र संमतः. आता जे सगळं विवेचन केलं की संसर्ग अर्थ इथं आहे का, तर त्याचं उत्तर आहे नाही. विशिष्ट अर्थ इथं आहे का, तर त्याचंही उत्तर आहे नाही. कारण त्या विशिष्ट गुणधर्माने युक्त असलेलं कमळ असा अर्थ आहे का, तर त्याचं उत्तर आहे नाही. त्वम गुणांनी युक्त असलेलं तत् किंवा तत् गुणांनी युक्त असलेलं त्वम असा अर्थ आहे का, तर त्याचं उत्तर आहे नाही. तत्त्वम हे दोन चैतन्याचे स्वरूप सांगितले आणि दोन्हींमधल्या अपरोक्ष परोक्षत्वाचा विचार बाजूला ठेवून उरलेलं चैतन्य जेवढं आहे तेवढंच फक्त स्वीकारायचंय, हे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने सांगायचंय. आणि म्हणून सांगताय संसर्गो वा विशिष्टो वा वाक्यार्थो नात्र संशय संमता हा असा अर्थ इथं संमत नाही. म्हणून संसर्गार्थही संमत नाही, विशिष्टार्थही संमत नाही. जसं आपण निळकमळच्या आधारे समजून घेतला, आणि मग इथं समजून काय घ्यायचंय, अखंडैक रसत्वेन वाक्यार्थो विदुषाम मताः. विदुष म्हणजे बुद्धिमान लोकांना इथे वाक्यार्थ कोणता अपेक्षित आहे, तर अखंडार्थ रसैकत्व. अखंड त्या दोघांमधलं जे आहे, खंड म्हणजे वेगळेपण जे आहे ते बाजूला काढून टाकायचं, परोक्षत्वादी सोडून द्यायचं, अपरोक्षत्वादी सोडून द्यायचं, आणि दोन्हींमध्ये असणारं चैतन्य नावाची गोष्ट जी आहे ती जी अखंड आहे.
एकरूप आहे. ती एकरूप असणाऱ्या चैतन्याला समजून घ्यायचंय. आणि म्हणून ते तू आहे असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा ते म्हटल्यानंतर ईश्वर आणि तू म्हटल्यावर जीव, तर जीव ईश्वर आहे म्हणत असताना हा देह इत्यादींच्या युक- पद्धतीने तो ईश्वर आहे असं नाही, तर या देहाचं संचालन करणारं जे चैतन्य ते चैतन्य आणि ईश्वर स्वरूपात ज्याचं वर्णन केलं ते चैतन्य ते एकच आहे. एवढंच फक्त आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्या दृष्टीने त्या दोघांमधला अखंड अर्थ जो आहे, एकत्रित अर्थ जो आहे, त्या दोघांचं ऐक्य जे आहे ते समजून घ्यायचं आहे. ते व्यवहारातल्या वाक्यांसारखं नाही, तर त्याच्या मागे असणाऱ्या अखंडत्वाचा फक्त विचार करायचा आहे आणि मग बाकीचं जे असेल ते सोडून द्यायचं आणि चैतन्याचा तेवढा स्वीकार करायचा. या पद्धतीने या वाक्याचा अर्थ लावता येतो असं विवेचन आतापर्यंत केलं. आणखीन काही पैलू सांगतील पुढच्या भागात. तोपर्यंत जयतु संस्कृतम.